अभिनव ज्ञान मंदिर संस्थेचे शिशु मंदिर कडावमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत, सुस्वागतम. इयत्ता सहावी, विषय इतिहास, घटक इतिहासाची साधने, उपघटक लिखित साधने. विद्यार्थी मित्रांनो, लिखित साधनाचा अभ्यास करण्यापूर्वी आपण सर्वप्रथम इतिहास म्हणजे काय ते समजावून घेऊयात. इति अधिक ह अधिक आस म्हणजेच इतिहास होय. थोडक्यात काय तर भूतकाळात घडलेल्या घटनांची केलेली सुसंगत मांडणी म्हणजे इतिहास होय. मुलांनो, इतिहासाच्या साधनांचे तीन प्रकार आहेत. एक, लिखित साधने, दोन, भौतिक साधने आणि तीन, मौखिक साधने. यापैकी आज आपण लिखित साधनाचा अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपले जन्मदिवस, विविध सण, उत्सव, एखादी विशिष्ट नोंद ही दिनदर्शिकेच्या सहाय्याने लक्षात ठेवतो किंवा आपण हे लक्षात ठेवण्यासाठी लिहून ठेवतो. पण मुलांनो, सुरुवातीच्या काळातील मानवास लेखनकला अवगत नव्हती. मग त्या काळात त्या लोकांना येणारे अनुभव, त्यांच्या जीवनातील विविध प्रसंग, त्यांच्या भावभावना व्यक्त करण्यासाठी ते चित्रांची मदत घेत असत. त्या काळातील लोक विविध चित्रांच्या सहाय्याने त्यांच्या भावभावना, कल्पना, प्रसंग, त्यांचे येणारे अनुभव हे व्यक्त करत असत. मानवास ही लेखनकला अवगत होण्यासाठी हजारो वर्षांचा कालावधी उलटावा लागला आहे. आता आपण लिहिण्यासाठी विविध साधनांची मदत घेतो. उदाहरणार्थ पेन, पेन्सिल, संगणक, तसेच टाईपरायटर अशा वेगवेगळ्या साधनांच्या मदतीने आपण लिहितो. पण मुलांनो, सुरुवातीच्या काळातील मानवाकडे ही लेखनाचे साहित्य उपलब्ध नव्हती. तेव्हा ते लोक विविध खापरांचे तुकडे, कच्च्या विटा, मातीची वेगवेगळी भांडी, तसेच भूर्जपत्र या साहित्यांचा उपयोग लिहिण्यासाठी केला जात असे. मुलांनो, या प्रकारच्या साहित्यावर एखादा मजकूर किंवा एखादा प्रसंग लिहिण्यासाठी अनुकुचीदार साहित्याची मदत घ्यावी लागत असे. या अनुकुचीदार साधनाच्या मदतीने मानव त्याचे अनुभव, विविध चित्रे ही कोरून ठेवत असत. या लिखित साधनांमध्ये अनेक राजांनी दिलेल्या राजआज्ञा, न्यायनिवाडे, दानपत्रे तसेच यांचासुद्धा समावेश होत असे. या राजांच्या आज्ञा, निवाडे, दानपत्रे ते एखाद्या दगडावर किंवा तांब्याच्या पत्र्यावर लिहून ठेवत असत किंवा कोरून ठेवत असत. मुलांनो, तुम्हाला माहिती आहे, तांब्याच्या पत्र्यावर लिहिलेल्या लेखास ताम्रपट असे म्हणतात, तर दगडावर लिहिलेल्या लेखास शिलालेख असे म्हणतात. तर भूर्जपत्र हे भूर्ज वृक्षाच्या पानावर लिहिलेल्या लेखास म्हणतात. थोडक्यात काय, तर ज्या साहित्याच्या लेखनातून आपणास त्या त्या काळचा इतिहास समजण्यास मदत होते अशा सर्व साहित्यास इतिहासाची लिखित साधने असे म्हणतात. धन्यवाद.